स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या गोवंशीय जनावरांची नेरळ पोलिसांनी सुटका केली आहे. दरम्यान चिकनपाडा गावात राहणारा यासीम युनुस सुरमे याला नेरळ पोलिसांनी अटक केली आहे. यासीम यानं प्रथम गोवंशीय जनावरांची चोरी केली होती. त्यानंतर एका टेम्पोतून जनावरांना कत्तलीसाठी घेऊन जात असताना चिकनपाडा पाषाणे रस्त्यावर पोलिसांनी धाड टाकून धडक कारवाई केली आहे. मंगळवार 11 जून रोजी पोशीर येथील चिकनपाडा या रस्त्यावरून वांगणी पाषाणे रस्त्यावर गोवंशीय जनावरांची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याची माहिती नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना मिळाली होती. त्यामुळे ढवळे यांनी एक पोलीस पथक तयार करून सकाळी 7:45 सुमारास एक छोटे हत्ती पिकअप टेम्पोवर पाषाणे रस्त्यावर धाड टाकली. टेम्पो क्रमांक MH 46 BU 7261 या टेम्पोमध्ये पोलिसांना बेकायदेशीर 3 गोवंशीय जनावरं आढळून आली आहेत. आरोपी चालक यासीम युनुस सुरमे राहणारा चिकनपाडा यानं पोलिसांना दिलेल्या माहितीत ही जनावरं चोरी केल्याचं उघडकीस आलं असून कत्तलीसाठी नेत असल्याचं सांगण्यात आलंय. पोलिसांनी टेम्पोसह गोवंशीय जनावरं अशी एकूण 2,45,000 रुपये किमतीचा माल ताब्यात घेतलाय. तर चालक यासीम युनुस सुरमे याला अटक करण्यात आली आहे. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नवनाथ म्हात्रे हे करत आहेत. एकूणच कर्जत तालुक्यात आजही गोवंशीय जनावरांची कत्तलीसाठी मोठ्या प्रमाणात चोरी होतीये. त्यामुळे सामान्य शेतकरी मेटाकुटीला आलाय. मात्र दुसरीकडे काही शेतकरीच जनावरं कत्तलीसाठी कसायाला विक्री करत असल्याचा धक्कादायक प्रकार देखील समोर आला होता. गोवंशीय जनावरांची कत्तल करणं हा गुन्हा असताना तालुक्यात मोठ्या प्रमाणात जनावरांची खरेदी विक्री होत असून परिणामी रात्रीच्या वेळी जनावरांची चोरी देखील होत असल्यानं गोरक्षक आक्रमक झालेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.